राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील सामाजिक व धार्मिक कार्यात कायम अग्रेसर असणाऱ्या शांती चौक मित्रमंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री साई सच्चरित पारायण सोहळा व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने भव्य कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कीर्तन महोत्सवाचा ध्वजारोहण सोहळा आज श्री संत कवी महिपती महाराज देवस्थान ट्रस्टचे मठाधिपती हरिभक्तपरायण अर्जुनजी महाराज तनपुरे, संत कवी महिपती महाराज यांचे वंशज हरिभक्तपरायण बाळकृष्ण महाराज कांबळे, हरिभक्तपरायण वाळुंज महाराज, हरिभक्तपरायण बाबा महाराज मोरे, साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, दिलीप तनपुरे, उद्योजक वृषभ लोढा, पिंटू सोनी, हर्षद ताथेड, नगरसेवक प्रदीप गरड, गुरुवर्य सुरेश अण्णा चव्हाण, अजित येवले, रामेश्वर तोडमल, हॉटेल साई समाधानचे सर्वेसर्वा दत्ता दरंदले, दत्ता साळुंके, डॉक्टर संदीप मुसमाडे, नितीन डंबाळे, सुरेश मोरे आदींसह शांती चौक मित्रमंडळाचे सदस्य उपस्थित होते. शांती चौक मित्रमंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी 7 एप्रिल ते सोमवार दिनांक 14 एप्रिल या कालावधीत महंत हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या आधिपत्याखाली श्री साई सच्चरित पारायण सोहळ्याचे तसेच महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांच्या भव्य कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या कीर्तन महोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी केले आहे.
महाराज की जय. शांती चौक मित्रमंडळ या मित्रमंडळाच्या आयोजित श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे गेल्या 16 वर्षांपासून या मंडळाच्या वतीने अतिशय स्तुत्य उपक्रम, संतांचं चरित्र या ठिकाणी वाचलं जात आहे. साईबाबांचं अतिशय धार्मिक उपक्रम या ठिकाणी या सर्व मंडळाच्या वतीने आयोजित केला जातो आणि गेल्या मागच्या वर्षापासून कीर्तन महोत्सव बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने अतिशय सुंदर देखणा आखीव रेखीव नियोजन या ठिकाणी या मंडळाच्या वतीने होत असतं. आदरणीय पूजनीय महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाने, आशीर्वादाने, बाबा महाराजांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी सुंदर असणारा उपक्रम या ठिकाणी संपन्न होत असतो. आज या उत्सवाचा ध्वजारोहण या ठिकाणी संपन्न झालेला आहे. येत्या 7 तारखेपासून या ठिकाणी हा उत्सव भव्य दिव्य मोठ्या आनंदाने या ठिकाणी संपन्न होत आहे. या उत्सवाला आमच्या वतीने देवस्थान महिपती महाराज देवस्थानच्या वतीने सर्व अध्यक्ष, विश्वस्त, सर्व वारकरी मंडळाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. हा उत्सव असाच दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणामध्ये वाढत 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 जावा अशी सदिच्छा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
चरित्र पारायण सोहळा व बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भव्य असा कीर्तन सोहळा 7 ते 14, 7 एप्रिल ते 14 एप्रिल या कालावधीत संपन्न होत आहे. अनेक महाराजांचे कीर्तन आणि साई पारायण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. असा एक भक्ती कार्यक्रम खूप सुंदर असं दरवर्षी शांती चौक मित्रमंडळ करत असतं. त्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो. या प्रसंगी अर्जुन महाराज असतील, बाबासाहेब महाराज वाळूंज आहेत, त्याचप्रमाणे बाबा महाराज मोरे आहेत, कांबळे महाराज आहेत, उस्माडे साहेब आहेत, उपस्थित शांती चौकाचे सर्व पदाधिकारी यांनाही सर्वांना खूप खूप आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद देतो की अत्यंत चांगला असा कार्यक्रम ते दरवर्षी घडून आणतात आणि या राहुरी फॅक्टरीला एक चांगलं आनंदाचं वातावरण या निमित्तानं 8 दिवस निर्माण होतं. असंच इथून पुढे काळात प्रगती त्यांची होत राहो ही पांडुरंगचरणी प्रार्थना करतो, थांबतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.